करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व्यायामशाळा, रस्ते, फिल्टर हाऊस इमारत अशा विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. दलित वस्तीमधील रस्त्याच्या शुभारंभ प्रसंगी ग्रामपंचायत सदस्यांचे पती आणि सरपंचांमध्ये शाब्दिक वादावादी झाली. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी कुंभी कारखान्याचे संचालक बाजीराव शेलार, सरपंच ज्योत्स्ना पाटील, उपसरपंच अजित पाटील प्रमुख उपस्थित होते. दरम्यान माजी आमदार अमल mahadik यांच्यामार्फत व्यायामशाळेसाठी गावाला मोठा निधी मिळाला असून त्यातून गावातील तरुण मुलांच्या व्यायामाची सोय झाली आहे. तसंच गावातील अंतर्गत रस्ते, गटर्स यासाठी निधी आणून सर्वपक्षीय लोकांच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा आपला प्रयत्न असल्याचं सरपंच ज्योत्स्ना पाटील यांनी सांगितलं. मात्र दलित वस्तीमधील रस्त्याच्या उद्घाटनाला ग्रामपंचायत सदस्य उर्मिला पाटील यांचे पती सरदार पाटील यांनी विरोध केला. या कामाचा पाठपुरावा आपण केला असून या कामाचं उद्घाटन झालं असतानाही तुम्ही परत उद्घाटन का करता, असा प्रश्न सरदार पाटील यांनी विचारला. यावेळी सरपंच आणि सरदार पाटील यांच्यात किरकोळ शाब्दिक वादावादी झाली. यावेळी के. एम. केरळकर, पांडुरंग माजगावकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.